नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज लहान मुलांच्या टिफिनसाठी खास seasonal recipe आपण बघणार आहोत. पावसाळ्यात अगदी सर्वत्र उपलब्ध असणारी भाजी म्हणजे भोपळा. याला वेगवेगळे नावं देखील आहेत, जसे खानदेशात याला गंगाफळ म्हटले जाते. मी वजनाने पाव किलो भोपळा घेतलेला आहे. याची मागची साल काढून छोटे तुकडे करून घ्या. भोपळा कापून झाल्यानंतर गॅस ऑन करून त्यावर पॅन ठेवून घ्यायची आहे. तसेच पॅनमध्ये एक चमचा तूप देखील टाकून घ्या. तूप व्यवस्थित तापलं की त्यात कापलेल्या भोपळ्याच्या फोडी टाकून घ्या. तसेच त्यात पाव टीस्पून मीठ देखील टाकून घ्या. मीठ तुम्ही थोडं कमी देखील टाकू शकता, ते तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून जवळपास चार मिनिटं हा भोपळा शिजू द्या. साधारण चार मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलं आहे. भोपळ्याच्या फोडी व्यवस्थित चाळून घ्या आणि शिजला की नाही ते देखील चेक करून घ्या. मंद आचेवर चार मिनिटात भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता त्यात अर्धा टीस्पून खसखस आणि थोडंसं जायफळ किसून टाकून घ्या. हे दोघं घटक मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. जायफळ गरम असते, त्यामुळे सर्दी खोकल्यासाठी ते उपयुक्त ठरते. तसेच खसखस डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असते. हे दोघं घटक देखील भोपळ्यासोबत एक अर्धा मिनिटं परतवून घ्या, म्हणजे खसखस व्यवस्थित तुपात तळली जाईल. आता पाव किलो भोपळ्यासाठी साधारण पाऊण कप गूळ मी इथे वापरलेला आहे. गूळ तुम्ही थोडा जास्त देखील घेऊ शकतात, पण यापेक्षा कमी घेऊ नका, कारण आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याला जरा गोडपणा असेल तरच तो छान लागतो. त्यामुळे गुळाचं प्रमाण जरा थोडं जास्त असलं तरी काही हरकत नाही. गूळ भोपळ्यात व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त एका मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गूळ फक्त आपल्याला वितळायचा आहे, त्याचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आणि गॅसची फ्लेम आठवणीने मंदच ठेवायची आहे. एक मिनिटात गूळ अगदी व्यवस्थित वितळतो. गॅस बंद करून घ्या आणि स्मॅशरचा वापर करून या फोडी व्यवस्थित स्मॅश करून घ्या. भोपळा हा शिजल्यानंतर बटाट्यासारखा अगदी सहज स्मॅश होतो.
भोपळ्याच्या फोडी अगदी सहज आणि झटपट स्मॅश होतात. तयार झालेलं हे वाटण एखाद्या परातीत किंवा एखाद्या टोपमध्ये काढून घ्या आणि फक्त कोमट होऊ द्या. पूर्णपणे थंड करायची अजिबात गरज नाही. यात एक टीस्पून तीळ देखील टाकून घ्या. तीळ, गूळ हे घटक देखील पावसाळ्यात शरीरासाठी अतिशय उत्तम असतात. आता यात मावेल इतपत गव्हाचं पीठ टाकून त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्या. हे सारण कोमटच असताना मी पीठ भिजवायला सांगितलं, कारण यापासून ज्या पुऱ्या म्हणजेच काही भागात यांना घारगे देखील म्हटलं जातं त्या अतिशय मऊ येतील आणि लहान मुलांना खायला अजिबात त्याचा त्रास होत नाही. गोळा व्यवस्थित तयार झाल्यानंतर दहा मिनिटांसाठी कॉटनचा कापड झाकून जरा बाजूला ठेवा. साधारण दहा मिनिटांनंतर झाकून ठेवलेला हा पिठाचा गोळा पोळपाटवर घेऊन जरा चोळून घ्या. एक चपाती करण्यासाठी लागतो तेवढा गोळा तोडून नेहमीच्या चपातीपेक्षा जरा जाडसर अशी चपाती लाटून घ्या. चपाती लाटताना पोळपाटला आणि लाटण्याला तुम्ही थोडं तूप किंवा तेल देखील लावू शकतात. तेल किंवा तूप लावून लाटल्यामुळे पोळपाटला किंवा लाटण्याला अजिबात ते पीठ चिटकत नाही. तर नेहमीपेक्षा जरा जाडसर अशी चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. आता एका वाटीचा वापर करून गोल आकारात मी ही चपाती कापून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळा शेप देखील देऊ शकतात. अशा पद्धतीने झटपट गोल आकाराच्या पुऱ्या मी वाटीचा वापर करून इथे तयार करून घेतल्या आहेत आणि बाजूला तळण्यासाठी गॅसवर तेल देखील ठेवून घेतलेलं आहे. पुरी तळण्याआधी नेहमी तेल तापलं की नाही ते चेक करून घ्यावं, कारण टम्म फुगलेली पुरी येण्यासाठी तेल हे अगदी प्रॉपर तापलेलं असायला हवं. तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी यात पुऱ्या टाकून तळून घेते. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पुरी तेलात टाकल्यानंतर ती छान टम्म फुगून आली की मग तिला परतवून घ्या, म्हणजे ती त्या बाजूने अगदी परफेक्ट झालेली आहे हे समजावं. ही खास टीप तुम्ही इथे लक्षात घ्या.
छान टम्म फुगलेले भोपळ्याच्या पुऱ्या म्हणजेच भोपळ्याचे घारगे इथे रेडी आहेत. तुम्ही बघू शकतात कलर देखील अतिशय सुरेख आलेला आहे. सारण जरा कोमटच असताना भिजवल्यामुळे ते अतिशय मऊ असे येतात. हातात घेऊन जरा चुरून पाहिल्यानंतर हा मऊपणा सहज जाणवतो. अशाच पुऱ्या म्हणजे असेच घारगे लहान मुलांसाठी अतिशय उत्तम असतात. सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित प्रमाणात घेतल्यामुळे ते ऑइली देखील झालेले नाहीत. सो मुलांच्या टिफिनसाठी भोपळ्याचे हे घारगे किंवा भोपळ्याच्या ह्या पुऱ्या तुम्ही नक्कीच बनवून बघा. तुम्हाला आवडेलच याची मला खात्री आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.